राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागात आधार बेस बायोमेट्रिक प्रणाली अद्ययावत करा, संचालक आरोग्य सेवा विभागाचे निर्देश. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत सर्व परिमंडळे, आरोग्य संस्था, कार्यालय या ठिकाणी कर्मचारी, अधिकारी यांची संख्या व आधार बेस बायोमेट्रिक प्रणालीवर प्रत्यक्षात हजेरी यात मोठी तफावत असल्याचे निदर्शनास आले आहे. राज्यभरात आरोग्य विभागात अनेक अधिकारी व कर्मचारी बायोमेट्रिक प्रणालीवर हजेरी नोंदवत नसल्याचेही समोर आले आहे. आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक कार्यालयाच्या वतीने काढण्यात आलेल्या दिनांक 30 जानेवारीच्या पत्रात सर्व नियमित व कंत्राटी कर्मचारी, अधिकारी यांची माहिती बायोमेट्रिक प्रणालीवर अद्ययावत करून येत्या 7 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश बजावण्यात आले आहेत. प्रत्येक जिल्ह्याकरिता जिल्हा शल्यचिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी यांची व सर्व उपसंचालक यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यातील विभागवार बायोमेट्रिक प्रणालीच्या स्थितीबद्दल दर्शवण्यात आलेल्या या तक्त्यात परभणी जिल्ह्यात सार्वजनिक आरोग्य विभागात एकूण कार्यरत कर्मचाऱ्यांची संख्या 2464 असताना केवळ 387 कर्मचारी, अधिकारी यांची उपस्थिती ही बायोमेट्रिक प्रणालीवर आधारबेस हजेरी नोंदवण्यात आली असल्याचेही यात दिसते. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.